नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
गुंड प्रवृत्तीच्या इसमाने आमच्या जागेमध्ये अतिक्रमण करून मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करून आमरण उपोषण. काल दिनांक सहा ऑगस्ट मंगळवार रोजी श्री कारभारी भास्कर वाकडे व सौ अर्चना कारभारी वाकडे, राहणार कारेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर हे जिल्हाधिकारी कार्यालय समोर आमरण उपोषणाला बसून दुसरा दिवस आहे. साहेब, आम्हाला न्याय मिळेल का? यावेळी कारभारी भास्कर वाकडे बोलत होते की, मी अपंग असून माझ्या घरात मी एकटाच करता पुरुष आहे. मला भाऊ नाही, मला वडील नाहीत. मला चार वर्षापासून राजेंद्र बारसे व यांच्या घरातील सर्व लोकांनी आम्हाला हाणमार केली आहे. आम्हाला रोज घाण घाण शिबीगाळ करतात. आम्हाला बारसे यांनी वैतागून सोडले आहे. तसेच आम्हाला जगावे की मरावे असा प्रश्न निर्माण केला आहे. तसेच आमच्या घरासमोरील झाडे होते, त्यांनी आम्हाला विचारात न घेता सदर ठिकाणी जेसीबी आणून ती झाडे उपटून टाकली आहे. तरी आमच्या कुटुंबियांना काही झाले किंवा बरे वाईट झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील. यावेळी उपोषणकर्ते सौ अर्चना कारभारी वाकडे, श्री कारभारी भास्कर वाकडे आदी उपस्थित होते.
मी कारभारी भास्कर वाकडे, राहणार कारेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आम्ही आमच्या शेजारी राहणार राहणारे राजेंद्र रखम बारशे व तायराम संजय तायराम बारशे यांनी आम्हाला दोन्हीकडून त्रास दे त्रास दिला. आमचं घ घर आहे ना घर, त्या अं, घरावर येड्याबाबळी आल्या, घर पडायची वेळ आली. आमचं संड संडास बा बा बाथरूम पडलं, तरी पण कोणी कारवाई करीत नाही. त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो आहे. तरी यांच्यावर कारवाई करावी. यांनी मला तल तलवारीने मारलं होतं पाच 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 तीन दोन हजार चोवीसला. तर मी पोलिसांना गेलो, तर मी मी अपंग असून तरी पण तशी फिरत घेतली पोलिसांनी, घेतली नाही. तरी यांच्यावर क- क- कडक कडक कारवाई करावी एवढीच विनंती आहे आणि एवढी आमची विनंती आहे. आम्ही श्रीरामपूर श्रीरामपूर प- पोलीस स्टेशनला P S I P S I साहेबाला विनंती केली ती का मी अपंग असून याची क- क- केस दाखल करून द्या आणि त्यांचा त्यांच्यावर कारवाई करा. तर प- पोलीस पोलीस स्टेशननी काहीच का, का- कारवाई केली नाही, त्याला अटक केली नाही, काहीच नाही. तर त्यांना त्वरित पोलीस स्टेशननी अटक करावी एवढी एवढीच विनंती आहे. आता आम्ही कलक कलेक्टर साहेबाच्या तिथं जिल्हा अधिकारी अ, का- कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहे. तर आम्ही दोन वेळा उपोषणाला बसलो होतो. आता आमची तिसरी वेळ वेळ उपोषणाची आहे. तर आम्हाला न्याय भेटावा एवढीच विनंती आहे आणि जोपर्यंत उपोषण सुटत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही एवढी विनंती आहे आता साहेबांना.